हाय नमस्कार. तर झालं का तुमचं चहा पाणी? माझा तर काय नाही झाला, चाललाय चहा. आज तुमचं दाजी तर जवळच कामाला आहे, तर त्यामुळं स्वयंपाक उशिरा, गरम गरम दुपारचा बेत. मला तुमचं दाजी म्हणते ते, अगं कधीतरी मला प्रेमाने एक कप चहा तरी करून दी, चहा प्यायला. तर म्हणलं की तुम्ही तर चहा पित नाही गे म्हणलं. म्हणलं की जा ना दूध मग देते म्हणलं चहा करून. म्हणजे उलटं भांडण आहे तुमच्या दाजींचं, एक तर चहा पित नाही तर म्हणजे कधी चहा पिऊ जर वाटला मला आणि मी जर केला ना तर चहा पित नाही तर कधी ते. आणि आज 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 मला असं म्हणते ते रेशन आणा म्हणजे कुपान आणायला चाललं होतं सकाळी. कुपान आणायला गेलं पण काही कुपान भेटलंच नाही त्यांना. मग म्हणलं की आता त्यांनी दूध आणून दिलं तर मी चहा करणार आहे ना. मला म्हणते ती एकटी चहा करून पिते, असं आहे तुमच्या दाजीचं. स्वतः तर प्यायचं नाही, पण दूध आणलं होतं त्यांनी. चहा केलं तिथंच गेलं ते, शेजारी काम चालू आहे आमचे, जवळच काम आहे त्यांचं आज. म्हणून जायचं तर अजून काही गेलं नाही तर म्हणलं चहा आणि बटर आणलेलं आहे ते पण 1 रुपयाला एक बटर, 10 रुपयाचे बटर आणले ते. त्यांना म्हणलं दूध आणि बटर घेऊन या म्हणलं, तुम्हाला चहा करून देते, चहा पिऊन जा म्हणलं. म्हणलं दुपारचं काहीतरी मस्त बेत बनवते, तर मस्त असं काळा वाटाणा आपलं काळा घेवडा बनवणार आहे. कुणा कोणाला आवडतो. किराणात शेंगदाणा हे आणलेलं आता सगळं संपलं, तर पावशेर आणायला लागलं होतं त्यांना. त्यात काय असतं, गारगोटी असते, गारगोटी शेंगदाण्यामध्ये.
शेंगदाणे भाजून घेतले. चाललाय स्वयंपाक माझा. आता कधी येते तुमचं दाजी काय जण. मस्तपैकी असा दुधाचा चहा केलाय. त्याची आमटी एकच नंबर होती. लसूण, लसूणाचा कूट, लसूण आणि खोबऱ्याचा कूट, परत शेंगदाण्याचा कूट असं मिक्स केलं ना, एकच नंबर कालवण. त्यात पावटा वाटाणा पण मिक्स आहे थोडं थोडं, म्हणजे एक एक शेंगा अशी ह्यात होती ती टाकली मग ह्याच्यात सोडून. पावटा बी टाकते शिजायला, म्हणजे कणिक मळून ठेवते चपातीची. दळणं करायचे ते मला अजून. झाकून ठेवते, कवा तुमचं दाजी येते ते काय माहिती.
धुवून घेतला चांगला घेवडा. घेवडा टाकते शिजायला मी. त्याच पाण्यात करायचा. त्या भांड्यात. चला तुमच्या दाजीला बोलवून आणते मी चहा प्यायला. दिसलं तर हे तर बघते बाहेर आहेत का. तर चला आणलंय तुमच्या दाजीला बोलवून बाहेर.
ते काय बाबा काम चाललंय औषध शेजारी आपलं काम चाललंय, आपल्या शेजारी काम चाललंय. तर आता मिस्त्री आले, तर मिस्त्री आपलं आले तर ते का चालू झालं आता काम.
सकाळची लई धावपळ होते वांग, काय सांगायचं बाबा बहिणीनो, लई म्हणजे लई.
ते रेशनला तुम्ही गेला ना तेव्हा
हां हां शेजारी काम चाललंय, जरा धावपळ चालली व्हायचा, त्यात लाईट येते जाते, त्यामुळे लई पळापळी होती आमच्यावर.
जरा एवढं परात भरून चहा प्या, भटरा खा.
काय बघा आता बाबा बहिणीनं, मला तर म्हणजे त्याची नाही एवढी सवय, पण आता काय आता हे
आणि मला सकाळी म्हणतात कधी तर मला प्रेमाने चहा करून देत जा की एखादा कप.
काय आता बाबा बहिणी सांगायचं तुम्हाला हो.
कसं काय
आता त्याची नाही सवय.
जरा प्या खा, हे असं असतं खाया दिलं की मग अजून वरण आम्हालाच अजून बोलायचं कसं काय करायचं भाऊ बहिणी.
नाही बाबा बहिणी, मला त्याची सवय बरं का लई, त्या नाही पिऊ वाटत मला.
मग सकाळी तर मला म्हणला की तुम्ही
नाही नाही, म्हणजे अवचित कावा तरी वाटतं असं पिवलं तर त्याची नाही सवय मला लई.
दुपारी मस्तपैकी झणझणीत बेत करते, भात काळ्या घेवड्याचं कालवण
हो हो, कर की कर की कर की.
मस्त असं.
शुक्रवार आता आज नाव आहे, पण शुक्रवार आता काय शुक्रवार लागले ते डोक्यात टेन्शन असतं.
का
काय आणा तर वस्तू राहते त्या, मीठ आहे तर सांगा, नाही तर मीठ नाही तर काय काय आणायचं, डोकं दुखतं.
चला चाललाय तुमच्या दाजींचा आणि माझा चहा.
चहा चालला बाबा बहिणी, चहा प्यायला बरं का बाबा बहिणीनो. मी आता काय कामात असल्यामुळे काय कामातले कपडे, ड्रेस आहे माझा, शर्ट म्हणजे पॅन्ट कामातले माझ्या, ड्रेस कामातला सिमेंट माझा ड्रेस आहे बाबा बहिणीनो.
कामाचे कपडे आहेत सिमेंटचे ड्रेस म्हणजे ह्याचा सिमेंटमध्ये
तर बाबा बहीण म्हणते काय काय भानगड, कपडे असले घातले ती, परत कमेंट करायची बाबा बहीण.
बरं असू द्या, करू द्या, बोलणार असं प्या पटापटा. चला आपलं
तर तुम्ही बी चहा प्यायला या बाबा बहिणीनो. आता चहा केला दुधाचा बा गरम गरम, आणि चहा सगळं बटर खाय आणलंय बघा.
अजून काय?
आता तेवढंच होतं तेवढं सांगितलं. आणि दूध आणलं या, हो दूध विसरलो की, दूध तर महत्वाचं लागते ना.
एक तर आणून देत नाही तर मला पडत दिसलं ते लोक धावपळ होते, काय करायचं मी तरी. खा तुमचं खाऊ. गरम आहे का विचार तुम्हाला हाक मारच तोपर्यंत गार नाही ना झालं?
आहे बरं आहे बरं आहे बरं. कसं काय होतं, गॅस नाही बी, गॅस असल्यावर कसं काय गरम करता येते.
नाही नाही, मी करून ठेवलं तर तुम्हाला हाक मारायला आलते ना मी तिकडं.
हां हां हाय हो आहे की हां.
कसं तुमच्या ताईचं उलट भांडण आहे बाय, बोलत बोलू देत नाही बिचारा, लय अवघड आहे,
नुसतं गॅस गॅस करत होती काय काय सांगायचं, भूक लागली टाक्या ना टाक्या ना टाक्या. आता टाके खायचे काय म्हणते.
लय अवघड आहे. चला या तुम्ही पण चहा प्यायला भाऊ बहिणीनं, पितो आता चहा. Bye bye.